दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
जय जवान जय किसान माध्यमिक व उच्च माध्यमिक महाविद्यालय पूर्णा तालुक्यातील मोजे कावलगाव येथे बक्षीस वितरण व पालक मेळाव्याचे आयोजन दिनांक पाच फेब्रुवारी रोजी करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य सुरेश धुमाळे सर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून कवी केशव खटिंग, सरपंच उज्ज्वला नारायण पिसाळ, केंद्र प्रमुख सुंदर धवन व सहाय्यक पोलीस निरीक्षक नरसिंग पोमनाळकर, एसबीआय शाखेचे व्यवस्थापक अमित कुमार जोंधळे, प्रतिभाताई सावंत, नारायण भाऊ पिसाळ, संगीता पिसाळ, छबुराव लोखंडे, सरपंच शरद कदम, नारायण सवराते, बालाजी सवराते, अशोक गडगिळे, बाबुराव देशमुखसह आदींची उपस्थिती होती. या शाळेचा इतिहास सांगताना प्राचार्य धुमाळे सर म्हणाले की बेचाळीस वर्षापूर्वी हरिभाऊ शेळके सत्यशोधक मारुतमामा पिसाळ यांनी सुरू केलेल्या शाळेत जवळपास अकरा गावातील विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय पुरस्कार प्राप्त केले आहेत. किमान दोनशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी आपले कलागुणातून आज विजय संपादन केला आहे. त्यामुळे त्या विद्यार्थ्याचा गौरव करणे, त्यांच्यात आणखी आत्मविश्वास निर्माण करणे ही संकल्पना ॲडव्होकेट ज्योतिबा नारायण पिसाळ यांनी केली. त्यानिमित्ताने हा स्नेहसंमेलन व गौरव सोहळा घेण्यात आला. यावेळी सर्व विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. सांस्कृतिक कार्यक्रमाने या पालक मेळाव्याची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमासाठी जय जवान जय किसान माध्यमिक व उच्च माध्यमिकच्या सर्व शिक्षकांनी, कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आभार सोमनाथ नागठाणे सर यांनी मानले. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदविला होता.
आमची जय जवान जय किसान ही शाळा हिची ओपनिंग एकोणीसशे ब्याऐंशीची असून ही शाळा निसर्गमय वातावरणामध्ये आहे आणि विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी आज आम्ही पालक मेळावा त्याचबरोबर बक्षीस वितरण कार्यक्रम ठेवलेले आहेत. आणि त्यानुसार कविवर्य केशव कटिंग सर, त्याचबरोबर चुडावा पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक पोमनाळकर सर आणि त्याचबरोबर इतर काही गावातील प्रतिष्ठित नागरिक यांनी हेर हेरहेरीने सहभाग नोंदवला आहे. त्याचबरोबर आमच्या गावचे सरपंच उज्ज्वलाताई पिसाळ व त्याचबरोबर परिसरातील सर्व ग्रामपंचायत सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, चेअरमन, तंटामुक्ती अध्यक्ष हे सर्वजण आवर्जून उपस्थित होते आणि सर्वांनी कार्यक्रम व्यवस्थितपणे ऐकला आणि बऱ्याचशा गोष्टीवर मागच्या पुढच्या गोष्टीवर विद्यार्थ्याच्या संदर्भात उहापोहा झालेला आहे. आणि त्याचबरोबर विद्यार्थ्याच्या अंगा अंगी असे वेगळे विशिष्ट गुण असतात. कोणाकडे कोणता गुण असतो, कोणाकडे कोणता गुण गुण असतो, असे वेगवेगळे गुण सुद्धा या या ठिकाणी दर्शवण्यात आलेले आहेत. आणि एक उदाहरणार्थ आमच्या शाळेचा माजी विद्यार्थी शरद कदम हे एक सोन्ना या गावचे सरपंच झालेले आहेत. तो विद्यार्थी तेवढा त्या टायमामध्ये तेवढा काही हुशार नव्हता, पण त्यांनी ती परिस्थिती हाताळली. तो त्याच्या अंगी गुण होता. सध्याच्या विद्यार्थ्यामध्ये असे गुण दिसून येत नाहीत. कसे गुण, असे वेगवेगळ्या प्रकारचे गुण दिसून येतात. असं शिक्षणामध्ये दिसून यावं असं काही नाही, पण वेगवेगळे प्रत्येकाच्या अंगी वेगवेगळे गुण असतात, त्या माध्यमातून ते पुढे जात असतात. अशा प्रकारे. आणि त्या त्याचबरोबर विदेशामध्ये आमच्या शाळेचे पाच विद्यार्थी आहेत सर. ते आता इंजिनिअरिंगच्या संदर्भात आहेत, आणखी कोणत्या संदर्भात आहेत ते काही मला माहित नाही, पण पाच विद्यार्थी नक्की आहेत बाहेर देशामध्ये. ते या ठिकाणी त्यांनी बारावीपर्यंत शिक्षण घेतलेले, बारावीपर्यंत शिक्षण घेऊन पुढील डिग्री दुसऱ्या ठिकाणी मिळवून ते बाहेर देशामध्ये गेलेले आहेत. आणि त्याचबरोबर खेळामध्ये सुद्धा ही शाळा अग्रेसर आहे सर. जिल्ह्यामध्ये तर आहेच आहे, पण सध्या आट्यापाट्याच्या संदर्भात ही राज्य पातळीवर गेलेली आहे की एकोणीस वर्षाखालील व सतरा वर्षाखालील मुलांचे संघ संघ जे आहेत ते पुढे राज्य पातळीवर गेलेले आहेत. त्याचबरोबर मुलींच्या बाबतीमध्ये मुलींची संख्या त्या प्रमाणानुसार जास्त आहे. पूर्वी काय होतं की आठवी नववी झालं की लग्न वगैरे बघायचे मुलीची, पण या काळामध्ये त्या काळामध्ये लग्न वगैरे बघण्याऐवजी बारावीपर्यंत शिकवालेत आता, आणि बारावी शिकून पुढे डिग्री कोर्सेस करायले तर आणि मुलींना त्याच्या पुढे नोकऱ्या सुद्धा लागत आहेत. म्हणून पालकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. आणि ही शाळा जर नसती तर या ठिकाणी जवळपास शाळा हायस्कूल ज्युनियर नव्हतं सर. सदानी एरिया असल्यामुळे थोडं पालकांचं शिक्षणाबद्दल जरा कमी महत्व होतं आणि या काळाला आता शिक्षणाबद्दल महत्व वाढलेलं आहे. आणि त्याचबरोबर शिक्षणामुळेच परिवर्तन होऊ शकतं सर. शिक्षण नसेल तर परिवर्तन होऊ शकत नाही. पूर्वी झालेलं आहे तसं, पण आताच्या काळामध्ये शिक्षणाकडे जास्त लोकांचं लक्ष आहे आणि शिक्षणामुळे बरंचसं काही परिवर्तन झालेलं आहे. आणि त्याचबरोबर पूर्वी जातीयता बी भरपूर होते, पण या शाळेच्या जे संचालक मंडळ होतं त्यांनी सुद्धा त्या अंधश्रद्धा आपलं जातीयता निर्मूलन स- निर्मूला निर्मूलनामध्ये जास्तीत जास्त सहभाग घेऊन ते केलेलं आहे. आणि कावलगाव हे एक अ, आमचा केंद्रबिंदू आहे आणि जवळपास अकरा खेडे आजूबाजूनं या गावाशी संलग्न आहेत. एरिया सदन आहे.